The time, दन, दाला दाला, दाला दाला द पोलीस टाइम सतत आपल्या सेवेत चोवीस तास नमस्कार मी चंद्रशेखर पाटील संस्थापक अध्यक्ष पुण्यश्लोक साम्राज्य संघटना प्रदेशाध्यक्ष संघर्ष सेना आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं जिल्हे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आलं निवेदनाचं कारण असं होतं की सोलापूर विमानतळाला महाराजा यशवंतराव होळकर असे नाव देण्यात यावे कारण अठराव्या शतकामध्ये ज्या राजांनी मुघलांच्या विरोधात इंग्रजांच्या विरोधात ज्यावेळेस बंड पुकारलं छत्रपती शिवरायांच्या नंतरनं त्या महाराष्ट्राचे महाराजा यशवंतराव होळकर इंग्र गोऱ्या इंग्रजांना सोळू पोळो करून इतका मोठा भरा इतिहास मोठा महाराजांचा असतानासुद्धा या महाराष्ट्र शासनाने होळकरांचा इतिहास लोकांच्या नजरेसमोर येण्याकरिता कोणत्याही पद्धतीचं काम आत्तापर्यंत केलेलं नाही आहे आणि होळकरांचे कुठे साधे स्मारकसुद्धा या महाराष्ट्रामध्ये नाही आहे ह्याहून मोठी दूर शोकांतिका या महाराष्ट्राची दुसरी कोणती नाही आहे याच प्रश्नाचा अभ्यास आम्ही करून संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं की सोलापूर विमानतळास महाराजा यशवंतराव होळकर असे नाव द्यावं अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर नामांतराचा लढा संघटनेच्या वतीने उभा केला